जय जय रघुवीर समर्थ. बघा, आषाढी एकादशी उद्याच्याला आहे, तर समर्थ म्हणतात की आषाढी एकादशीचा उपवास आपण आपण वेगळ्या पद्धतीनेही करू शकतो. बघा म्हणले समर्थ, पंढरपुरामध्ये चार वाऱ्यापैकी आषाढी वारी हा फार मोठी आहे. त्यामुळे आषाढी वारीमध्ये कान्याकोपऱ्यातले नाही तर परदेशातले लोकही आषाढी वारीला येतात आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे पांडुरंग आहे, तो विठ्ठल आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच या वारीमध्ये लाखो नाही तर करोडो भाविक वारीला त्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि म्हणूनच ही एकादश फार महत्त्वाची आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग समर्थ म्हणतात की ज्या घरामध्ये वृद्ध ताई आहेत, वृद्ध महिला असतात, वयस्कर आजोबा असतात, तेव्हा त्यांना अनेक प्रकारचे आजार असतात, तेव्हा त्यांना अनेक प्रकारच्या गोळ्या चालू असतात. कुणाला शुगरची गोळी चालू असते, कुणाला बी पीची गोळी चालू असते, तर कुणाला कुठला ना कोणता तरी आजार असतो, त्याच्या गोळ्या चालूच असतात. मग त्यावेळेस त्यांना त्यावेळेस त्यांना उपवास केल्यावर उपवास केल्यावर पित्ताचा त्रास होतो किंवा गोळ्या असल्यामुळे काहीतरी जेवण करूनच त्या गोळ्या घ्याव्या लागतात. उपवास असल्यामुळे त्या वृद्ध महिलांना किंवा वृद्ध आजोबांना त्रास होऊ शकतो. अशांनी उपवास नाही केला तरी चालतो. अशा लोकांना आजारपणामध्ये उपवास सहन होत नाही किंवा उपवास जर केला तर पित्ताचा त्रास होतो, चक्कर तर येते आणि जे फळा फराळाचं जे आपण खातो ते काही काहींना त्रा ते खाल्ल्यामुळेही त्रास होतो. मग समर्थ म्हणतात की अशांना अशा लोकांनी वेगळ्या पद्धतीने हे उपवास करू शकतात. या दिवशी, या एकादशी दिवशी तुम्ही अशा पद्धतीने उपवास करा की कोणा कोणावरही रागवू नका, आठ आठ विषयांचा वापर कमी करा किंवा करूच नका. त्या दिवशी कोणावरही चिडू नका, त्या दिवशी कोणाचीही निंदा करू नका, कोणाला वाईट साईड बोलू नका, कोणाला अभद्र शब्द काढू नका, कोणाला मोठ्याने बोलू नका. काम, क्रोध, मत्सर, तिरस्कार, द्वेष, अहंकार, कामना, वासना या आठ विषयांचा तर थोडा सुद्धा वापर करू नका. आणि पुन्हा म्हणतात समर्थ पुन्हा म्हणतात समर्थ अशा पद्धतीने आपण उपवास करू शकतो. या दिवशी या दिवशी हा उपवास सर्वांनी केला तर सर्वांची पुण्याई प्राप्तच होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. ज्यांना सहन होते त्यांनी करा, पण ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ज्यांना नेहमी गोळ्या चालू आहेत, ज्यांना ते उपवासाचं पदार्थ खाल्ल्यावर त्रास होतो, गरगरतं, चक्कर येते, अशाने अशा पद्धतीने उपवास करा. सर्वांनी या पद्धतीने उपवास केला तरीही चालेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, त्या दिवशी चुकूनही कोणावरही रागराग करू नका, कोणाचा मत्सर करू नका, कोण जरी घरात आलं तर चिडू नका, कोणाचा द्वेष करू नका, कारण पांडुरंग कधी कोणाची परीक्षा घेईल आणि कधी कोणाच्या रूपात येऊन आपली परीक्षा घेईल हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये पास होता आलं पाहिजे आणि तरच पांडुरंग तरच पांडुरंग आपल्या निवेदनाची पूर्तता करतो. कारण बघा म्हणले समर्थ बघा म्हणले समर्थ कोणताही भक्त परिपक्व झालाय का नाही ते पाहण्यासाठी परब्रह्म ईश्वर कोणाच्या तरी रूपात आपल्याकडे येतो. त्यावेळेस आपण त्यावेळेस आपण आपल्या समोर माझा विठ्ठलच आलेला आहे, माझा पांडुरंगच माझ्या परीक्षा घ्यायला आलेला आहे असं समजून प्रत्येक व्यक्तीशी आपल्याला त्या दिवशी उत्तमाचं बोलता आलं पाहिजे, वागता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की एकादशी दिवशी अशाही पद्धतीने उपवास करू शकता. आठ आठ विषयांचा उपवास करा. त्या दिवशी एकही विषय वापरू नका, कोणावर रागवू नका, चिडू नका, कोणाचा तिरस्कार करू नका, कोणाचा मत्सर करू नका, द्वेष करू नका, अहंकार करू नका. कारण चराचरामध्ये विठ्ठल हा व्यापून उरलेला आहे. तो कोणाच्याही रूपात येऊन तुमची परीक्षा घेऊ शकतो. म्हणून समर्थ म्हणतात की या दिवशी अखंड त्या विठुरायाचं नामस्मरण करा. श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल या मंत्राचे अखंड नामस्मरण करा आणि पुण्याई पुण्याई वाढवून घ्या असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की ज्यांना उपवास सहन होतो त्यांनी करा, पण आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे अनेक प्रकारचे वयस्कर व्यक्तीही राहत असतात, महिला असतात, वृद्ध वृद्ध आजोबा असतात, त्यांना ते उपवास सहन होत नाही, त्यावेळेस त्यांनी अशा पद्धतीने उपवास करा असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की विषयांचाही उपवास आपल्याकडून त्या दिवशी झाला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय सद्गुरू.